आयटीत काम करणारा 26 वर्षाचा तरुण आत्महत्या करतो आणि त्याआधी एक सोशल मीडिया पोस्ट करतो. माझ्या आत्महत्येचं कारण प्रेम किंवा कर्ज किंवा दुसरं काही नाही, तर माझ्यावर संघाच्या शाखेत झालेल्या लैंगिक छळामुळे झालेला मनोविकार आहे असं तो सांगतो. काय आहे हे सगळं प्रकरण आणि RSSच्या शिबिरांवर यामुळे काय आरोप होत आहेत, संपूर्ण माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये RSS या संघटनेला 100 वर्ष पूर्ण झाली. आधी सावरकरांमुळे आणि नंतर गांधीजींच्या हत्येमुळे, 3 वेळा लागलेल्या बंदीमुळे, हिंदू राष्ट्राच्या RSSच्या धोरणांमुळे, शिवाय देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि आताचे नरेंद्र मोदी हे संघ स्वयंसेवक असल्यामुळे नेहमीच RSS देशाच्या केंद्रस्थानीचा मुद्दा राहील. भाजपातील बहुतेक नेते हे संघातून आलेले असतात, जसे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रातील भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी. सत्तेत भाजप असली तरी RSSला डावलून त्याला राजकारण करता येत नाही असं म्हटलं जातं. भाजप आपली विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी संघ प्रचारकांचा किंवा थेट संघाचाच उपयोग करतो. केरळमध्ये सुद्धा RSSचा प्रभाव वाढत आहे. अशात संघाच्या शाखेत आणि शिबिरात लैंगिक छळ झाल्याची बातमी समोर आली आहे. केरळच्या एका IT कंपनीत काम करणाऱ्या एका तरुणाने यामुळे आत्महत्या केल्याचा संशय आहे. पोलिसांनी याची दखल घेत शवविच्छेदनासाठी पार्थिव पाठवलं आहे. आनंदू वाजू हा 26 वर्षीय IT engineer लहानपणी घरच्यांच्या सांगण्यावरून RSSच्या शाखेत जात होता. त्याच्या वडिलांनीच त्याला शाखेत पाठवल्याचं कळते. तिथे त्याच्या शेजारी असणाऱ्या NM नावाच्या व्यक्तीने त्याचं लैंगिक शोषण केलं. हा NM कार्यकर्ता असल्याचं त्याने व्हिडिओत सांगितलं. आनंदूच्या कुटुंबियांशी सुद्धा त्याचे चांगले संबंध होते. तो ही गोष्ट घरच्यांनाही सांगू शकला नाही. त्याच्या लहानपणी झालेल्या या लैंगिक शोषणामुळे त्याला अनेक मानसिक आजारांचा सामना करावा लागला. त्यामध्ये डिप्रेशन, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर हे होते. त्याने सांगितलं की इतरही अनेक संघांच्या सदस्यांकडून त्याचा लैंगिक छळ झाला, पण त्यांची नावं काही त्याला आठवत नाही. पण अगदी शिबिरांमध्ये सुद्धा या घटना झाल्या. त्याने सर्वांना सल्ला दिला की संघापासून लांब राहा, अगदी घरचे असतील तरीही. त्याच्या म्हणण्यानुसार अशा अनेक घटना इतरही अनेकांसोबत घडल्या आहेत. त्याच्या वडिलांनाही त्याने मुलांसोबत वेळ घालवत जा असा सल्ला दिला. तिरुअनंतपुरममधील थंतापूर भागात एका लॉजवर त्याचा मृतदेह आढळून आला. त्याच्या या व्हिडिओमुळे अनेक राजकीय पक्षांनी देखील या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या पोस्टमध्ये तो म्हटला, की RSS कडून आयुष्यभराच्या वेदना मिळाल्या. मी कुणावरही नाराज नाही, फक्त एक व्यक्ती आणि संघटनेवर नाराजी आहे. NM हा RSSचा सक्रिय सदस्य होता आणि तो सतत लैंगिक शोषण करत होता. कॅम्पमध्ये लैंगिक शोषण करताना त्यानं काठीनं मारहाणही त्याला केली. RSS सारख्या दुसऱ्या कोणत्या संस्थेबाबत इतका द्वेष नाही. RSS वाल्यांसोबत मैत्री करू नका. वडील, भाऊ किंवा मुलगा जरी असेल तरी दूर ठेवा. कॅम्पमध्ये खूप शोषण होतं. बाहेर पडल्यानं मी बोलू शकलो. पुरावे नाही म्हणून कोणी मान्य करणार नाही, पण माझं आयुष्यच पुरावा आहे. या घटनेवर मंडळी तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.